नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Khanapur तालुक्यातील VITA ते आळसंद रस्त्यावर खंबाळे गावाच्या हद्दीत चक्रधारी सोसायटीजवळ पाच ऑगस्ट रोजी रात्री आठच्या सुमारास घडलेल्या भीषण अपघातात आळसंद गावातील एकोणीस वर्षीय युवक पुष्कर महेंद्र जाधव याचा मृत्यू झालाय, तर त्याचा मित्र अर्जुन सुतार हा किरकोळ जखमी झालाय. अज्ञात चारचाकी वाहनाच्या जोरदार धडकेने ही दुर्दैवी घटना घडली. फिर्यादी अर्जुन सुतार वय अठरा, राहणार आळसंद यांनी दिलेल्या माहितीनुसार ते दोघे मोटरसायकल क्रमांक एम एच दहा ई जे शहात्तर शहाण्णव वरून VITA बाजूकडून आळसंदकडे जात असताना चक्रधारी सोसायटीजवळ आळसंदकडून भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात चारचाकी वाहनाने त्यांच्या मोटरसायकलला समोरून जबर धडक दिले. या अपघातात पुष्करच्या डोक्याला गंभीर इजा होऊन त्याचा मृत्यू झालाय, तर अर्जुन किरकोळ जखमी झालाय. अपघातानंतर अज्ञात वाहन चालक घटनास्थळावरून निघून गेलाय. या प्रकरणी VITA पोलीस ठाण्यात अज्ञात चारचाकी वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर प्रकरणाचा प्राथमिक तपास पोलीस उपनिरीक्षक काळे यांनी हाती घेतला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे करत आहेत. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. या घटनेने मात्र आळसंद परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. Ramesh Jadhav, seven star news, Vita.